मुख्य निवडणूक अधिकारी Maharashtra राज्य यांचे 15 जून 2023 रोजीच्या पत्राच्या अंतर्गत 1 जानेवारी 2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्रासह मतदार यादीचा विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाबाबत Murtijapur तालुक्यातील सिरसो गायरान येथे विमुक्त भटक्या जाती व जमातीकरिता 25 ऑगस्ट रोजी शाळेत सभा आयोजित करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी मूर्तिजापूरच्या तहसीलदार शिल्पा बोबडे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार मोहन पांडे, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, पत्रकार प्राध्यापक LD Sarode, Balasaheb Ganorkar यांची उपस्थिती होती. तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्या रजनी पवार यांनी पुढाकार घेऊन सिरसो येथे विमुक्त भटक्या जाती व जमातीकरिता विशेष मतदार नोंदणीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तींची मतदार नोंदणी करण्याकरिता यादी केली असून BLO यांच्यामार्फत नमुन्याचा फॉर्म भरून घेण्यात आला. नवीन मतदार नोंदणीकरिता 83 मतदारांची नावे तयार केली. त्यामधील पात्र मतदार यांचे नमुना 6 भरून नोंदणी करण्यात येईल. तसेच सिरसो ग्रामपंचायत अंतर्गत गायरान परिसरात वास्तव्यास असलेल्या आर्थिक दुर्बल घटकातील गावपारधी व फासेपारधी समाजाच्या महिला व नागरिकांनी घरकुल, लाईट, पाणी, राशन कार्ड इत्यादी अडचणी तहसीलदार यांना सांगितल्या. यावर लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन देण्यात आले.
अन्वये आपण जे आहे बेड्यावरची जे वस्ती करणारे जे लोक आहेत त्या लोकांसाठी आपण मतदार नोंदणीचं विशेष शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. या विशेष शिबिरामध्ये मतदार नोंदणीमध्ये जे नवयुवक आहेत किंवा युवती आहेत ज्यांचं 18 वर्ष वय कंप्लीट झालं आहे आणि ज्या मुलींचे लग्न झाले असेल त्या इथून गेल्या असेल अशा सगळ्यांचे नमुना 6 आणि नमुना 8 आपण भरून घेतलेले आहे. त्याचबरोबर ज्या काही शासकीय योजना आहे त्या शासकीय योजनांचा लाभ या लोकांपर्यंत जर पोहोचला असेल याची माहिती पण देण्यात आली. त्याचबरोबर कोणाचे राशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत, उत्पन्नाचे दाखले नाही, डोमिसाईल सर्टिफिकेट नाही आणि पंचायत समितीमार्फत ज्या काही योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्यांचे लाभापासून जर वंचित असेल तर या सर्व योजनांची माहिती या ठिकाणी या सर्व लोकांना देण्यात आली. यांच्या प्रतिनिधी पवारताई या ठिकाणी आहे. जे लोक या शासकीय लाभापासून वंचित आहेत त्यांची सर्वांची यादी तयार करून जे काही जातीचे प्रमाणपत्र असतील, राशन कार्ड असतील, ज्या काही बेसिक ज्या योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचल्या या ठिकाणी या सर्व लोकांना त्या योजनेचा लाभ देण्यात येईल आणि त्याबरोबर यांना मतदार नोंदणी पण या ठिकाणी यांची आज या ठिकाणी करून घेण्यात आली. धन्यवाद.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.